सम्राट वाघमारे कोल्हापूर, उत्तमराव पाटील, शंभूराज तालीम आणि सुजित जाधव क्रांती कारखाना तांबड्या लांगेचा. 12वीची परीक्षा चालू असल्यामुळे मगाशी अण्णांनी सांगितलं, नाहीतर या मैदानात उभा राहायला जागा नसते, इतकी गर्दी बारक्या पोरांची होती. रुद्र खंबाळे क्रांती कारखान्याचा चल लगेच ये. पवन मंडे बलगवड्याचा आलेला रुद्र खंबाळे कुंड. 200 रुपये इनामातले प्रमाण किरण जाधव बस्तवड्याचा आला का? सुजील चव्हाण बल्लवडीचा. चला या. 200, 300, 400 आणि 500 पर्यंत पलवान चला. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये सुजित जाधव क्रांती कारखाना कुंडल, सुनील मोहिते वस्तादचा पट्टा विजयी झालेला आहे.